सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आहे आमची वेडिंग ॲनिव्हर्सरी. तर आज आम्ही चाललो आहोत Titwala ला. तुम्ही बघू शकता मी रेडी झालेली आहे. आणि एक बघा आमचं युविका, स्माईल. युविका आता इथे मस्त रेडी झालेली आहे. तिचा पहिल्यांदाच प्रवास आहे Train चा, तर बघूया काय करते ती. आणि आम्ही चाललो आहोत आता Titwala ला गणपती दर्शनाला. ये युविका. हाय.
प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि युविका इथे मस्त झोपलेली आहे. आता आम्ही Titwala ला पोहोचलो आहोत आणि युविकाला थोडी भूक लागलेली, त्यामुळे आम्ही युविकाला दूध पाजतो आहे आणि आता गणपतीचं दर्शन घ्यायला जाऊ. तर आज मंगळवार आहे, त्यामुळे थोडीशी देवळात गर्दी आहे आणि आता आरतीची वेळही सुरू झालेली आहे, त्यामुळे इथे लाईन दर्शनासाठी थांबवलेली आहे. आतमध्ये आरती चालू आहे. आतला व्हिडिओ करता नाही आला कारण व्हिडिओग्राफी तिथे बंद आहे. मंदिराच्या बाहेर असं छान असं एक परिसर आहे जिथे तुम्ही बसू शकता. भक्तिनिवास पण समोरच आहे. Titwala मंदिराशेजारीच एक छोटा तलाव आहे जिथे लोक पर्यटक फिरायलाही जातात आणि इथेच लागून छान अशा दुकानं आहेत ज्यामध्ये छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, पूजेचे सामान मिळतं. चल आता मी दर्शन घेऊन आता घरीच्या प्रवासाला निघतो आहोत. तर आमची ॲनिव्हर्सरी असल्याने पप्पा मम्मीने आम्हाला खूप छान असं सरप्राईज दिलेलं आहे. त्यांनी आमच्यासाठी केक आणलेला आहे आणि गिफ्ट्स आणलेले आहेत. तर आम्ही त्यांच्यासोबत सेलिब्रेट करतो आहोत.
तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर आज आम्ही जाणार आहोत Siddhivinayak ला आणि Mumbadevi ला, कारण आमच्या युविकाला झाली आहे 3 महिने पूर्ण आणि देवदर्शनासाठी आम्ही आता जाणार आहोत.
इकडे युविका मस्त Train मध्ये झोपलेली आहे, AC Train मध्ये, आणि गर्दीही एवढी नाही आहे सकाळची वेळ असल्यामुळे. तर आम्ही आता Siddhivinayak मंदिरमध्ये पोचलेलो आहोत. गर्दी नाही आहे, सकाळचीच वेळ आहे. तर आम्हाला आता बघूया दर्शन कसं भेटतंय. तर आता इथे आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही थोडा नाश्ता करायला आलेलो आहोत. दर्शन खूप लवकर झालं आणि गर्दी नसल्यामुळे आम्हाला खूप आरामात दर्शन भेटलेलं आहे. आता आम्ही वाट बघतो आहोत आमच्या कॅबची. तर आता आम्ही चाललो आहोत Mumbadevi ला आणि युविका इथे मस्त एन्जॉय करते राईड. तुम्ही बघू शकता आम्ही Mumbadevi ला आले आहोत आणि इथेही व्हिडिओग्राफी करण्यास मनाई आहे, तर त्यामुळे आम्ही दर्शन घेऊन लगेच परतीच्या प्रवासाला निघालो आहोत. आणि पुन्हा आम्ही AC train पकडली आहे, फास्ट Train. सो आता आम्ही घरी जाणार आहोत.
वाजलेले आहेत घड्याळात आणि आम्ही आत्ताच घरी आलेलो आहोत, 12च्या आत आलेलो आहोत. आणि बघू शकता इथे मस्त जागी आहे, सगळं मस्त दर्शन भेटलेलं आहे तिला. आणि आम्ही दिव्याच्या स्वामी समर्थांच्या मठातही जाऊन आलो. तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye bye.